शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत पेपरमध्ये आलेल्या, आणि विशेष म्हणजे ह्या बातम्या सर्वांसाठी फायद्याच्या आहेत. बघा, काल बजेट आणि हो देशाचं बजेट आहे, संसदेमध्ये बजेट पारित झाला, त्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी घेणार आहोत. सोबतच अंगणवाडी सेविकाताई, आशा वर्कर्स आणि गट प्रवर्तकांसाठी महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा बघा या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांना अपघातासाठी अपघातासाठी मिळणार दहा लाख रुपये. ओके, अशा आशयाची बातमी आहे. तर ही देशोन्नती वृत्तसंकलन आहे, मुंबईहून आली. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असून अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख रुपये आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये अनुदान देण्यात यावे असे आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरले. ओके, बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे एक लाख सॉरी एक कोटी पाच लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला. हा निर्णय जो आहे हा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येईल. म्हणजे याचा फायदा तुम्हाला एप्रिल महिन्यापासूनच मिळणार आहे. सध्या पंच्याहत्तर ओके पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर अशा स्वयंसेविका आणि तीन हजार सहाशे बावीस गटप्रवर्तक कार्यरत असून त्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळतात. ओके, हे करत असताना अपघाती मृत्यू आल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्यांना आर्थिक सहाय्य व्हावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. ओके, अशी आशयाची छोटीशी बातमी भराभर भराभर आणि हीच बातमी या ठिकाणी देशोन्नतीने छापलेली आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना अपघाती मृत्यूसाठी दहा लाख, अपंगत्वासाठी पाच लाख, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय आणि एक एप्रिलपासून होणार अंमलबजावणी, एक कोटी पाच लाखाचा निधी मंजूर. यामध्ये त्यांनी महत्त्वाचे मुद्दे सांगितले की जे आता या ठिकाणी आपले मेंढपाळ भाऊ आहे याच्यासाठी राजा यशवंतराव होळकर महाभिष योजना सुरू ठेवणार आहे. मुंबईत न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एकावन्न सदनिका बांधण्यात येईल. राज्यात सरासरीपेक्षा एकशे तेवीस टक्के पाऊस झाल्या, पेरण्या समाधानकारक आहे. जे आपले अपंग बंधू बंधू भगिनी आहेत, दिव्यांग, त्या कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळापासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू, म्हणजे आजपासून आठ वर्षे पूर्वीपासूनच ती यांनी स्कीम रा राबवण्याचा प्रयत्न केला आणि अंबडमध्ये एम I D सीचा विस्तार, ह्या सर्व गोष्टी होत असताना आता पुढे निवडणूक आहे, त्याच्या तोंडावर ह्या सर्व पटापट स्कीम सुरू करण्यात येणार आहे. आणि विशेष म्हणजे हे सरकार जर निवडून आलं तर या सर्व स्कीमा बंद करणार, कारण का यांना फक्त आपल्याला गाजर दाखवायचं आहे. ह्या सर्व योजना फसव्या आहेत आणि कालचा सरकारचा अर्थसंकल्पसुद्धा फसवा आहे. ओके, लक्षात ठेवा, या अर्थसंकल्पातून कोणाचंही भलं होणार नाही.
ओके, ह्या फक्त दाखवाचे दात वेगळे, खायचे दात वेगळे आहे, लक्षात ठेवा. जर अर्थशास्त्र असेल, ज्याचं अर्थशास्त्र असेल, त्याला अर्थशास्त्र चांगला समजत असेल, त्यांनी ओके सांगोपांग विचार करून जर अर्थसंकल्पाचा अभ्यास केला असेल तर त्याला हा अर्थसंकल्प शून्य वाटेल. ओके, कारण हा अर्थसंकल्प पूर्णतः काँग्रेसच्या काळातील अर्थसंकल्पाशी मिळता जुळता दिसतो. नेक्स्ट पॉईंट आपण पाहणार आहोत. या ठिकाणी बघा, आता यांनी केंद्रामध्ये काय योजना राबवण्याचं ठरवलं हे बघा. केंद्रातील बहिणींचे लाड, तीन लाख कोटींची तरतूद. ओके, पहा या ठिकाणी आता आपण काय पाहणार आहोत. महिला तरुणीसाठी विविध योजनेमध्ये मोठी आर्थिक तरतूद केली. गर्भाशय कर्करोगाच्या प्रतिबंधासाठी मुलींचे होणार लसीकरण. केंद्रातील बहिणींचे लाड, तीन लाख कोटीचे तरतूद. आता गर्भाशय आहे आणि त्याचा कर्करोग आहे, या प्रतिबंधासाठी मुलींचे होणार लसीकरण. ओके, ही बातमी मात्र नवी दिल्लीवरून आलेली आहे आणि यासाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी महिला सक्षमीकरणासह महिलांना अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाचे स्थान देण्यासाठी आपल्या घोषणेचा पुनरुच्चार केला. या बाईने आतापर्यंत सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर केला. प्रत्येक अर्थसंकल्पातून काही साध्य झालं नाही. उलट मात्र यांच्या नावानुसार कोणत्या योजना राबविताना यश आलेलं दिसत नाही. चलो, असं असावं. नोकरदार महिलांसाठी मात्र हॉस्टेलची सुविधा आहे असं त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं. बाकी हे जे आहे पेपरमध्ये जे लिहिलेले आहे, ह्या पेपरमध्ये लिहिलेल्या गोष्टी एक्स्ट्रा आहेत, यांना काही महत्त्व तुम्ही देऊ नका. महिलांसाठी आश्वासक अंमलबजावणी महत्त्वाची म्हणते, हे फक्त दाखवायचं आहे. उलट महिलावर अन्याय याच काळात जास्त झालेला दिसतो. आरोग्य निवारा उद्योग उद्योजकतेला प्रोत्साहन आहे असे हे यांनी. आणि दिव्यांगांना काय, तर आपण आधीच वाचलं, दिव्यांगांना दोन हजार सोळापासून जे आहे ते मिळणार तर आहेच, पण दिव्यांगांना सक्षमीकरणासाठी एक लाख म्हणजे कसं ते हे बघा, बावीस हजार पाचशे सत्तावीस कोटी रुपयाचा निधी देण्यात आला असून तो गेल्या वर्षाच्या तुलनेत केवळ झिरो पॉईंट झिरो दोन टक्के एवढाच आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा त्यांनी कपात केलेली आहे. ओके, गृह मंत्रालयासाठी दोन पॉईंट एकोणीस कोटी आणि अंतराळसाठी एक हजार कोटी, प्रशिक्षणासाठी तीनशे नऊ पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी. ठीक आहे, तर अशा ह्या आशयाच्या ह्या दिसते माझ्या बहिणी भगिनी हसत आहेत, आनंदाची गोष्ट आहे. भेटूया पुढील नवीन चांगला जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. Video आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.